मित्रांनो, निखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेमविरह भाग दुसरा. विलासराव खालीच कोसळले. आपला चेहरा हातात लपवत ठसाठस रडायला लागले. दादांनी कसंबसं त्यांना सावरलं आणि खुर्चीत आणून बसवलं. पाटील, सावरा स्वतःला. कोलमडून गेलास तर कसं चालेल? बाबा, बाबा, दिदू बघा ना, डोळे उघडत नाहीये. केव्हापासून आई आवाज देत आहे, पण ती काहीच रिस्पॉन्स देत नाहीये. बाबा. मीरा वरडतच जिन्यावरून खाली आली. तिच्या आवाजाने विलासराव डोळे पुसत पळतच वर निघाले. दादांनी करणला डॉक्टरांना बोलावून घ्यायला सांगितलं आणि तेही वर जायला निघाले. तसं त्यांचा फोन वाजला. फोनवरचं नाव पाहून डोळे क्षणात लाल झाले. आजूबाजूचा अंदाज घेत साईडला जाऊन त्यांनी फोन उचलला. गुड आफ्टरनून माजी मंत्री साहेब विनायक पटेल. हाय काय वळख? Myself Mahendra Singh. आठवलं की अजून आमची वळख सांगू? कामाचं बोल, फोन का केलास? आम्हाला तुझी कुंडली ऐकण्यात काडीचा रस नाही आणि वेळ तर त्याहूनही नाही. दादासाहेब आट्या पाडत म्हणाले. जशी सरकारांची आज्ञा, थेट मुद्द्याचं बोलतो. कसा वाटला आपला मूव्ही? ट्रेलर भारी होता ना? पोरगी जोमात, बाप कोमात. Direct and producer by Mister Mahendra Singh. No tax, no ticket. Picture सगळ्यांसाठी एकदम फ्री फ्री फ्री. आवडला का नाही? अरे काय झालं मंत्री साहेब? आमच्या या कलेला तुम्ही काही दाद नाही दिली? This is not fair. आम्ही एवढी तयारी केली तुम्हाला मूव्ही आवडावा म्हणून. काय चुकी झाली का सरकार आमची? महेंद्र सिंग बोलत होता. म्हणजे माझा अंदाज खरा होता तर. याचा करता करविता तू आहेस. आम्हाला कल्पना आलीच होती, असले घाणेरडे खेळ तूच खेळू शकतो. पण एवढ्या खालच्या पातळीला उतरशील असं वाटलं नव्हतं. आपल्यातील वाद तू असा उकळून काढशील असती ना तर आत्ता द एंडची पाटी लावली असती तुझ्या नावापुढं. त्या मुलीचा काय दोष होता जे तिला मोहरा बनवला तू? दादासाहेब रागात बोलत होते. चिल दादासाहेब, आई बापांच्या करणीची डाळ पोरांना बसतीच. त्या पाटीलला काय इमानदारीचं कुत्रं चावलंय ना? भोग म्हणा आता. असं बदनामीचं कुत्रं सोडलंय ना त्याच्या मागं.
की धरता बी येणार नाही आणि पळता बी. आम्हाला नडतो काय? त्याच्यामुळं, फक्त त्याच्यामुळं आज आमचा एवढा मोठा नुकसान झालाय. एकदा न्हाय दोनदा दोनदा टेंडर आमच्या हातून काढून घेतलं, ते पण फक्त त्या फडतूस खारखान पाटीलमुळं. त्याला आता मी सोडत नसतो. ही तर फक्त सुरुवात आहे, पूर्ण पिक्चर तर अजून बाकी आहे. अशी बदनामी केलीये ना त्याची, आता तोंड लपवून बस म्हणा घरी. महेंद्रसिंग दातावर दात घासत रागातच बोलत होता. तुला काय वाटतं, तू हे सगळं करून तुला तो टेंडर परत मिळणार आहे? जे कायदेशीररित्या योग्य होतं त्याला ते मिळावं. असा डावपेच करून बिझनेस होत नसतो. आणि तू काय त्याची बदनामी करणारा? जोपर्यंत मी त्याच्यासोबत आहे तुझा कुठलाच खेळ चालू देणार नाही मी, समजलं? लग्न तर होणार, तेही आजच. मी पण बघतो कोण अडवतं. दादासाहेब भरारी भाषेत त्याला सांगत होते. शॉर्ट टर्म मेमरी लॉस झाले वाटतं तुमची दादासाहेब. थोड्या वेळापूर्वी झालेला ट्रेलर विसरले असाल तर व्हिडिओ रिवाइंड करून खात्री करून घ्या. अशा बेअब्रू झालेल्या पोरीशी कोण लग्न करणार? नशीब समज पोरीला काहीही केलं नाही, अजून तशीच कोरीच्या कोरी आहे, नाहीतर चुरगळायला वेळ नसता लागला. मला पण आता बघायचं त्या पाटीलची पोरगी पुन्हा बोहल्यावर कशी चढते ते. नाही शरमेने त्या पाटीलाने जीव दिला तर महेंद्रसिंग नाव नाही लावणार. रागात चरफडत होता. दादासाहेबांनी शांतपणे त्याचं ऐकून आणि एक उसासा सोडला. काही विचार करत त्यांनी रागातच फोन कट केला. इकडे डॉक्टर खुशीला चेक करून नुकतेच बाहेर आले होते. वीणाताई आणि विलासराव काळजीने त्यांच्याकडे पाहत होते. काळजी नका करू, मी त्यांना इंजेक्शन दिले, थोड्या वेळात येतील त्या शुद्धीवर. कुणीतरी त्यांना जबरदस्तीने बेशुद्ध केले, त्यामुळे त्या अनकॉन्शियस झाल्या होत्या. बाकी सगळं ठीक आहे. येतो मी. डॉक्टर निघाले तसं वीणाताईने पुन्हा त्यांना आवाज देऊन थांबवलं. एक नजर इकडे तिकडे पाहिलं आणि बोलायला लागल्या. डॉक्टर साहेब, ते मला हे विचारायचं होतं की खुशी म्हणजे ती ठीक तर आहे ना? तिच्यासोबत काही गैरप्रकार तर? वीणाताई नजर चोरत अडखळत विचारत होत्या. हे बघा ताई, मला समजते तुमची काळजी, पण तुम्ही म्हणाल तसं तर मला काही वाटत नाही. मीही फक्त प्राथमिक शक्यता सांगतो, पण तरीही तुम्ही तिला एखाद्या स्त्रीरोग तज्ज्ञांना दाखवून खात्री करून घेऊ शकता. पण मला नाही वाटत त्याची काही गरज असेल. तशी काही लक्षणं तर दिसत नाही. डॉक्टर म्हणाले तसं वीणाताईच्या जीवात जीव आला.
काही लागलं तर मला कळवा, येतो मी. डॉक्टर दोघांना निरोप घेऊन खाली आले. करणने डॉक्टरांना खाली येताना पाहिलं तसं त्यांच्याकडे जाऊन सगळं कुशल असल्याची विचारपूस केली. आपल्या नावाचा धाक दाखवत बाहेर याची कुठेही वाच्यता करायची नाही या विनंतीसह त्यांना निरोप दिला. बराच वेळ झाला दादासाहेब दिसले नाहीत म्हणून शरदजींना दादांचे पीए विचारून करणही दादा होते त्या खोलीत आले. समोर ते कोणत्या तरी विचारात इकडून तिकडे फेऱ्या मारत होत्या. दादासाहेब, काय झालं? कसला एवढा विचार करताय? करणच्या आवाजाने भानावर येत त्यांनी एक नजर त्याला पाहिले आणि पुन्हा कसला तरी विचार करू लागले. थोड्याच वेळात इंजेक्शनचा असर होऊ लागला तसं खुशी हळूहळू शुद्धीवर येत होती. तिची हालचाल झाली तशी वीणाताई आणि विलासराव तिच्या उशाशी येऊन बसले. खुशीने डोळे खिलखिले करत हळूहळू उघडले. औषधांची गुंगी अजूनही वाटत होती. डोळ्यांना ताण देत ते उघडले तशी समोर आई बाबा दिसले. नशेतच असल्यासारखी तिने त्यांना पाहून एक हलकी स्माईल केली आणि पुन्हा उघडलेल्या पापण्या मिटल्या. काहीतरी आठवलं तसं पुन्हा डोळे खाडकन उघडले आणि उठायला प्रयत्न करू लागली. आई, अगं सॉरी, मला उठवलं का नाहीस तू? माहीत नाही कसं एकदम चक्कर आली ग मला. इथे मागे कुणीतरी होतं, मी वरडले, पण नंतर अचानक काळोख पसरला डोळ्यांसमोर. पुढचं काहीच आठवत नाही ग. खुशी डोक्याला ताण देत आठवायचा प्रयत्न करत म्हणाली. बाबा आहो, खरंच सॉरी, उशीर झाला ना माझ्यामुळे, पण मी मुद्दाम नाही केलं. अचानक काय झालं माहीत नाही. मी हवं तर माफी मागते खाली सगळ्यांची. माझ्यामुळे लेट झाला ना सगळ्यांना. पण काळजी नका करू, मी 5 मिनिटात आवरून येते खाली. तुम्ही सगळे व्हा पुढे, मी येतेच. खुशी एकटीच बडबडत होती. सगळे तिला शांतपणे फक्त पाहत होते. वीणाताईंच्या तर डोळे वहायला लागले होते. विलासराव पण खाली मान घालून बसले होते. काय झालं आई, रडते कशाला तू? अगं मी म्हणले ना, मी मुद्दाम नाही केलं. काय झालं बाबा, तुम्ही सगळे असे शांत का बसलेत? मीरा, काय झालंय? कुणी काही सांगाल का नाही मला? आई, अगं सांग ना काय झालंय? खुशी भावरून सगळ्यांना पाहत होती. काय झालं म्हणून काय विचारतेस? बाई बाई, काय साळसूदपणाचा आव आणता आजकालच्या मुली. एवढा सगळा तमाशा घडला हिच्यामुळे. बापाची मान खाली घालून अजून तोंड वर करून विचारते, लाज पण नाही वाटत?
त्यांच्या शेजारी राहणाऱ्या खोंडे काकू, ज्या अशा तमाशाचा मनमोहन आनंद घेतात आणि बोलताना मात्र काळजी असल्यासारखी दाखवतात, त्यांच्यापैकीच त्यांनीही एक होत्या ज्या आता खुशीशी बोलत होत्या. काय बोलताय तुम्ही काकू? काय केलंय मी? आणि बाबांना कोण काय बोललं? कसला तमाशा? काय झालंय नक्की? कुणी काहीच का सांगत नाहीये मला? बाबा, अहो काय झालंय? तुम्ही काही बोलत का नाही? खुशी रडवेली होऊन विचारत होती. तिची अवस्था पाहून सगळ्यांचे डोळे पणावले होते. वीणाताईचं तर काय हुंदके फुटला होता. तिची अशी तगमग पाहून ते काय सांगणार? काही काही बोलायला शिल्लक ठेवलंस का तू? कोणत्या तोंडाने बोलतील ते? त्यांना बोलायला पण लाज वाटत असेल. खोंडे काकू बडबडत होत्या. काकू, तुम्ही शांत राहता का जरा? हा आमच्या घरचा प्रश्न आहे. मीरा रागात त्यांच्यावर एक कटाक्ष टाकत म्हणाली. बाई बाई, बघा हो पवार वहिनी, मी म्हणले होते ना तुम्हाला, आपण नको थांबायला इथे. शेजार धर्म म्हणून थांबलो तर बघा कशी बोलते ही चुरू चुरू. अगं खरं तेच बोलतीये ना मी, काय चुकीचं बोलते? तुझ्या बहिणीने कामच असं केलंय. भर मंडपातून नवरदेव आणि वराड परत गेले आणि थांबणार तरी कसे म्हणा? नवरीच्या रूममधून असा कुणीतरी परपुरुष नको त्या अवस्थेत बाहेर निघाला म्हटल्यावर कोणता मुलगा हे सहन करेल? बाई, तो भामटा पण किती निर्लज्ज होता. सगळ्यांसमोर खुशाल तोंड वर करून डार्लिंगने बोलवलं म्हणत होता. खोंडे काकूंच्या तोंडून हे सर्व ऐकून खुशी तर सुन्न झाली. जणू कुणी शिशाच गरम तेल कानात ओतले असं वाटू लागलं. नजरेसमोर अंधार पसरला. आजूबाजूचं सगळं जग जणू थांबून राहिलंय काही क्षणासाठी. जे काही ऐकलं ते मेंदूपर्यंत पोहोचतच नव्हतं आणि मनाला तर त्याहूनही पटत नव्हतं. खोंडे काकू तर थांबायचं नावच घेत नव्हत्या. तोंडाला येईल ते बोलत होत्या. वीणाताईंना आता सगळं सहन होत नव्हतं. त्या अजूनच रडायला लागल्या. बस, एवढा वेळ खाली मान घालून बसलेले विलासराव एकीकडे संतप्त बरसले. खूप बोललात तुम्ही कोंडे वहिनी. एवढा वेळ तुमचा मान ठेवून सगळं ऐकतोय. याचा अर्थ असा नाही की माझी मुलगी चुकीची आहे. नेहमी डोळ्यांना जे दिसतं ते खरं असतंच असं नाही. साक्षात ब्रह्मदेवाने जरी येऊन सांगितलं की खुशी चुकीची आहे तरी माझा विश्वास बसणार नाही. माझी खुशी कशी आहे हे मला दुसऱ्यांकडून ऐकण्याची गरज नाही. तुम्ही आलात तरी चालेल, विलासराव हात जोडत म्हणाले. तसं खोंडे काकू अपमानाच्या घोट मुकाट गिळत नाक मुरडत तिथून निघून गेल्या. मी एका अनोळखी माणसासोबत?
इथे बंद होते आणि खाली सगळेजण. पाहिलं, शुभम कुठे आहे? काय म्हणाला तो? मला भेटायचं आहे. मी सांगते त्याला, तो तो ऐकेल माझं. मी जाते. धडपडत आपल्याच तंद्रीत खुशीने बडबडत बेडवरून उतरून दरवाजाकडे धाव घेतली. खुशी थांब, खुशी दीदी थांब. विलासराव, मीरा दोघीही तिच्या मागे आवाज देत धावले. वीणाताई पण गडबडत उठल्या, त्यांच्या मागे निघाल्या. तोपर्यंत खुशी सरसर पायऱ्या उतरत खाली जाऊ लागली. पहिल्या 4-5 पायऱ्या वेगात उतरल्या. वेग हळूहळू कमी झाला. नजर समोर गेली होती. संपूर्ण हॉल ओस पडला होता. रिकाम्या खुर्च्या एवढ्या दिसत होत्या. ना कसला आवाज, ना कसली गडबड. आजूबाजूला सगळं निरखत खुशी एक एक पायरी उतरत भरल्या डोळ्यांनी खाली आली. गडबडलेल्या डोळ्यांनी चहूबाजूनी नजर फिरवली. हॉलचा कर्मचारी वर्ग आणि काही मोजके नातेवाईक सोडले तर कुणीच दिसत नव्हते. जे मोजके लोक थांबले होते तेही तिला असं पाहून गहिवरून होते. विलासराव आणि वीणाताई मागून तिला पाहत होते. भिरभिरणारी तिची नजर सजलेल्या स्टेजकडे गेली. खुशी वेड्स शुभम. फुलांनी सजवलेल्या त्या नावातील शुभमवर नजर येऊन खिळली. हीच तुझी साथ, हाच तुझा विश्वास का रे? एकदाही मला येऊन खरं खोटं हे विचारावं नाही वाटलं तुला? अरे तुझ्या साथीने आयुष्यभराची स्वप्न रंगवली होती, भविष्य घडवणार होते तुझ्यासोबत, आणि तू एकदा, फक्त एकदा मला येऊन विचारलं असतं. दुःखात साथ न देणाऱ्या आपल्या साथीदारात ऐकवत होती खुशी. खांद्यावर बाबांचा आश्वासक हात जाणवला तशी खाल मानेने ती त्यांच्याकडे वळली. नजर न मिळवता आसव गाळत होती. तिच्यासाठी तिचा अभिमान असणारे तिचे बाबा, तिच्यासाठी तिचा अभिमान असणारे तिचे बाबा आज सगळ्यांसमोर अपमानित झाले होते. आयुष्यभर खऱ्याच्या वाटेने चालून आपला स्वाभिमान सांभाळणारे तिचे बाबा आज एका खोट्याच्या जीवावर उभ्या असलेल्या साथीसाठी आपली मान झुकून सगळ्यांची माफी मागत होते. आपल्या मुलीसाठी, तिच्या भविष्यासाठी एका अशा घरातील लोकांपुढे त्यांना झुकावं लागलं जे स्वतः खोट्या सभ्यतेच्या मुखवटा चढून समाजात वावरतात. मला माफ करा बाबा, माझ्यामुळे आज तुमची मान खाली गेली. पण मी खरं सांगते बाबा, मी तुमचा विश्वास नाही तोडला, नाही तोडला. मी काही चुकीचं केलं नाही. माझ्यावर विश्वास ठेवा प्लीज.
रडत रडत खुशी त्यांच्या पायाशी बसून माफी मागत होती. खुशी, उठ बाळा, जे झालं ते झालं, सावर स्वतःला. आता पुढचा विचार करायला हवा. मला खात्री आहे माझी खुशी काही चुकीचं नाही वागणार. विलासराव तिला धीर देत बोलत होते. पण बाबा, मीच का? माझ्याच बाबतीत का हे सगळं? बाबा, शुभम, त्यांना काय वाटत असेल? असे कसे निघून गेले ते? ते म्हणले होते की माझी साथ कधी सोडणार नाही. खूप विश्वास होता माझ्यावर. मग माझ्याशी न बोलताच मला दोषी ठरवून निघून कसे गेले? काय वाईट केलं होतं मी कुणाचं? आणि कुणी केलं हे सगळं? कोण होता तो? मला तर काहीच आठवत नाहीये. काय झालं अचानक हे सगळं? बाबा, तुमचा आहे ना विश्वास माझ्यावर? मी काही नाही केलं, काही नाही केलं मी. खुशी हुंदके आवरत आवरत अडखळत बोलत होती. वीणाताई, मीरा, तिच्या मैत्रिणी हमसून हमसून रडत होत्या. दादासाहेब, अहो काय सांगता हे? म्हणजे हा डाव होता तर त्या महेंद्र सिंगच्या यासाठी बाहेर पाळत ठेवून होता. अहो, एका टेंडरसाठी कोणत्या थराला गेला हा हैराण. दादा, मी सोडणार नाही त्याला. खूप झालं याचं. आता त्याचा हिशोब करायची वेळ आलीये. एका मुलीच्या आयुष्याशी खेळतोय तो. मामांना तर पाहवत नाही. काय अवस्था झालीये त्यांची. त्या हरामखोराला नाही जन्माची अक्कल घडवली तर नाव नाही सांगणार. दादांनी त्यांच्यात आणि महेंद्र सिंग मध्ये झालेले बोलणे करणच्या कानावर घालत होता. त्यामुळे करणची आगपालट चालू होती. दादा, तुम्ही काही बोलत का नाही? कसला विचार करताय? तुम्ही काही काळजी करू नका, आपण आहोत ना. मामांना कसलीही गरज लागली तरी अर्ध्या रात्रीतही तयार राहू आम्ही. त्यांनी खूप केलंय तुमच्यासाठी, आपल्या कारखान्यासाठी. आज जे काही झालं त्याला कुठे ना कुठे आपणही थोडेफार दोषी आहोत. करण बोलत होता, पण दादा आपल्याच गहर विचारात हरवले होते. दादा, अहो आम्ही तुमच्याशी बोलतोय, काही त्रास होतोय का तुम्हाला? बोला ना, तुम्ही जास्त ताण घेऊ नका, त्रास होईल तुम्हाला. माईला कळलं ना? आम्ही असताना तुम्हाला त्रास झाला तर आमची शाळा लागल आज. करण एवढं बोलून पण दादा काही न बोलता त्याला एक नजर पाहून आपल्या डोळ्यावरचा चष्मा नीट करत उठले आणि खिडकीतून जाऊन उभे राहिले. करण अजूनही त्यांच्या बोलण्याची वाट पाहत होता. त्यांच्या चेहऱ्यावरून त्याला समजलं होतं, दादा नक्कीच कोणत्या तरी निर्णयावर येऊन पोहोचले आहेत. करण, आम्ही खूप विचार करून एका निर्णयावर येऊन पोहोचलो, पण त्या निर्णयाला तुमची संमती गरजेची आहे. त्याशिवाय पुढे जाता येणार नाही आम्हाला. दादा खिडकीतून बाहेर पाहत होते. सांगा ना दादासाहेब, आजपर्यंत तुम्ही सांगितलं आणि आम्ही ऐकलंय. आम्हाला माहित आहे आजवर आमच्या भल्याचाच विचार केलाय तुम्ही. आजही तसंच असेल. नका एवढा विचार करू, कारण आम्ही पण एका मुलीचे बाप आहोत. आज पाटील कोणत्या त्रासातून जातोय याची आम्हाला पूर्ण कल्पना आहे. एक बापासमोर तिच्या मुलीच्या आयुष्याची अशी राखरांगोळी झालेली कोणताच बाप सहन नाही करू शकत. आपल्या मुलीला जगातील सगळा सुख मिळावा हीच एक बापाची इच्छा असते. तिला सांभाळणारा, जपणारा, तिचा आदर करणारा जोडीदार तिला मिळावा म्हणून कित्येक घरोघरी फिरून आपले जोडे झिजवतो एक बाप. त्या बापाला मला आज हरू द्यायचं नाही. दादासाहेब रुमालाने आपल्या डोळ्यांचे कडा पुसत बोलत होते. दादासाहेब, तुम्हाला काय सुचले? थोडं स्पष्ट सांगितलं तर बरं होईल समजायला. करण कपाळावर आटी पाडत विचारत होता. आम्हाला हे सुचते की आज या लग्न मंडपातून नवरीची पाठवणी व्हावी, ती पण एक सौभाग्यवती म्हणूनच. आज इथून एक वधूपिता बाहेर पडावा, तो थाटमानेनं आणि आनंदाने, अशी इच्छा आहे आमची. आणि हे सगळं तुम्ही घडवून आणू शकता करण. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांसोबत आणि कमेंट्स करायला जरूर विसरू नका. तुम्ही चॅनलवर पहिली वेळ असाल तर जरूर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही रोज पाहू शकता. धन्यवाद मंडळी.